हे बघा, आज कारलेला काटल्यांचा काम पक्का. काय चेतणारच ना आता तात्याने ट्रेडिशनलच लुक केला डायरेक्ट. <laughs> आणि कारला काटला ह्याच्यानं किती कारला बघूया. हाय हाय ह्याच्यात पण पक्का आहे.
त्या कोपऱ्यात दाखव बघ, त्या कोपऱ्यात फुगी आहे त्या. कोणा दाखव. याला काढी नाही ना.
दिसतस काय? दिसतस?
काय करताय? नको.
उसकी गांडूल आहे. या बघ, ओ काय या बारीक पीस. ठीक आहे, फुगी तिथंच होती ना ती
आपली तशी असेल तिथंच आहे खालची.
पतलीवर
बोट कुठं दाखवला?
पतलीवर.
हां.
ए ए ए कोणचा आहे? कोणचा आहे? कोणचा आहे? ओ एकाच गांडोलीला आपल्याला किती लागतात बघू आता.
गांडूळ.
ए परा, ते इकडनं तरी टाक ना, त्या साईडला उभं राहू, मध्ये नको उभं राहू. टाका इकडं. अरे रे,
झालं ते बसला नाही ते.
आणि ह्याला बघा एक मस्त साईजचा काटला लागलाय. नेला नेला नेला, उडाव नाही या. आणि आपल्याला लागलेला आहे मस्त साईजचा काटला. गल बघ कुठं आरपार घुसला.
पोलीस चावल करणार जाणार ते बैल घेऊन, झालं त्यांचं काम.
त्याचा टाइम झालाय आता. हे बघा
ते झाडाच्या बुंदात कुठे लागला असेल तर त्या साईडला. हां.
आता त्याचं काम झालेलं आहे. आम्हाला पण मासे लागून नाही देणार आणि स्वतः पण नाही काढणार, कारण की आता पाण्यात पण उतरलतो, कारण की त्याच्या आता बैल घरी न्यायचा टायमिंग पण झाला आहे. म्हणजे आम्ही मासं काढायचंच नाही, फक्त ह्यांचं गल आणि ते महत्त्वाचं. तर आपल्या स्पॉटवरती चावल झालेली आहे, त्यामुळे आता काय लागतील काय माहीत नाही. तर आता बघतो आम्ही आम्हाला काय लागतात काय. मित्रांनो आता इथं चावल झाले सगळी, आता तुम्ही इथंच घालवा, तर येऊ नका कुठं. आम्हाला न विनाकारण आम्हाला स्पॉट बदलायला लागलेला आहे.
तर इकडं जरा गचांडीचा स्पॉट आहे, तर इथं आपण गल टाकूया. खरबी लागली, खरबी. टाक ना. हा बघ मासा आहे.
सोड खाली धावाल बरं. खेचते का ना
मग
घेतलंय ना.
थांब ना. हा बघ लाल भडक काटला आहे.
लागायला घे खेचून बाहेर.
मित्रांनो, ही बघा कसली साईज लागले कटल्याची. लाल भडक कटला. तर आता हे दोघं पण टाकत होतं. ह्यांना किती लागलं दाख, मोठा का एखादा. हे पण 4-5 कारलं मस्त, त्याला पण 2-3 लागलं सपाटे. सावकाश जा. आणि आमची पण मासेमारी संपलेली आहे आणि तुम्हाला दाखवतो आता, या इकडं तुम्हाला दाखवतो. हे बघा, आज कारलेला काटल्यांचा काम पक्का. आणि ही लागली आपल्याला मजबूत साईड ठेप. कटल्यांचा केला काम 25. कटल्या नाही आमच्यासाठी कटले आहेत, तुमच्यासाठी तिलापियांचा केला काम 25. गालाची मासेमारी.